सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज आपण वाचत असलेल्या मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे याचा अंतिम भाग मी वाचून दाखवत आहे. तर सुरू करते. कितीही बिकट परिस्थिती आली तरी बाजीराव डगमगत नसत. त्यांची तीव्र बुद्धी, सुपीक डोकं आणीबाणीच्या प्रसंगांचा सामना करण्यास समर्थ होतं. 1737 साली त्यांनी दुवापात पाठवलेल्या एका मोठ्या पथकाचा धुव्वा उडाला होता. ते पथक अत्यंत विस्कळीत होऊन परत येत असताना तीन मोठ्या शत्रूंच्या फौजा त्यांचा आग्र्याकडचा मार्ग रोखून बसल्या होत्या. बाजीरावांच्या जागी दुसरा कोणी असता तर झटकन माघार घेतली असती, पण बाजीरावांनी सरस डावपेच चपळाईच्या जोरावर शत्रूला चक्रावून टाकलं. वागण्यात ते अतिशय अदबशीर होते. युद्धप्रसंगी आणि शत्रूशी देखील ते सद्गृहस्थासारखेच वागत असत. भोपाळच्या लढाईत निजामाचा पार पराभव झाला आणि वाटाघाटी सुरू केल्या. तेव्हा निजामानं पेशव्यांकडे थोडे मागे जाण्याची विनंती केली. त्याच्या वयाचा मान राखून पेशव्यांनी त्यांची विनंती मान्य केली. एवढे सर्व कर्तृत्व असूनही बाजीरावांना आपल्या रयतेसाठी हितकारक गोष्टी, राजकीय व्यवस्थेला आकार देण्याचा किंवा सुधारण्याचा प्रयत्न करता आला नाही, कारण त्यांना पुरेसा वेळच मिळाला नाही. त्यांची 20 वर्षाची कारकीर्द अधिकतर रणांगणावरच गेली. शिवाय ते शाहूराजांचे पंतप्रधान होते, राजा नव्हते. पुरेसं स्वातंत्र्य हाती नव्हतं. छत्रपती शिवाजीराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यातील सरंजामशाही प्रवृत्तीनं डोकं वर काढलं होतं. बाजीरावांच्या अधिकारावर बंधनं होती. शाहूराजांची सार्वभौमता त्यांना लागू होती. तरीसुद्धा ते स्वतः एक सर्वात मोठे सरंजामदार बनले. स्वतःच्या निष्ठावान फौजा उभारल्या. त्यांनी माळवा, गुजरात, कोकण इथे विजय मिळवून शाहूराजांचा अधिकार बळकट केला. वास्तविक शाहूराजांना आपल्या प्रतिनिधीमार्फत मराठा सत्तेचा विस्तार करायचा होता, तो पेशव्यांनी केला. मराठी, इंग्रजीत इतिहासकारांनी बाजीरावांबद्दल लिहिताना त्यांच्या पराक्रमापेक्षा प्रेमप्रकरणालाच अधिक महत्त्व दिलेलं आढळते. बाजीरावांनी इतका मोठा पराक्रम गाजवला, भल्या भल्यांना गुडघे टेकायला लावलं. या सगळ्या मराठेशाहीला बळकटी आणल्यावरही दीर्घकाळ अस्तित्वात राहण्यास कितपत उपयोग झाला याबद्दल बाजीरावांचं कर्तृत्व बघूया. शाहूराजे हे मराठा राज्याचे टिट्युलर हेड असे होते. बाजीराव पेशवे हे एक्झिक्युटिव्ह हेड होते. ते सर्वाधिकारी नसले तरी ते शाहूराजांचे सर्वच ऐकत होते असं नाही. बऱ्याच वेळा ते आपल्या मनासारखं करीत. तसेही राज्यविस्ताराकरता काही विधायक गोष्टी करण्याची जबाबदारी त्यांची होती. बाजीराव पेशवे झाले त्यावेळची परिस्थिती आणि शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. शिवरायांनी स्वराज्य निर्मिती शून्यातून निर्माण केली होती. बाजीरावांच्या वेळी राज्य होतं. युद्ध नेतृत्वाच्या बाबतीत विचार केला तर बाजीरावांनी गनिमी काव्याचा विकास केलेला आढळतो. त्यांनी गनिमी काव्याची मूलतत्वे बाजूला सारली नाहीत, तर अवलंबन मात्र मोठ्या सैन्याच्या सहाय्याने पठारावर केलं. लांब लांब मजला मारून छापे घालून शत्रूचा शक्तिपात घडवणं, शत्रूला बलस्थानापासून अलग करून आपल्या सोयीनुसार युद्धक्षेत्रात म्हणजे रेंजमध्ये आणणं, प्रत्यक्ष न भिडता उपासमार करून गुडघे टेकायला लावणं, शरण यायला लावणं, अशा तऱ्हेने त्यांनी गनिमी काव्याचा विकास केला. या गनिमी काव्याची पालखेड आणि भोपाळ ही उत्तम उदाहरणं आहेत. पालखेडच्या लढाईच्या आधी बाजीरावांनी निजामला आपल्या मागे धावायला लावून इतकी दमछाक केरवली की तो लढाई आधीच टेकीस आला होता. नंतर त्याला गोदावरी काठी तोफखान्यापासून आणि अडचणीच्या ठिकाणी खेचलं. तिथे त्याची रसद तोडून अन्नान्न दशा करून इतकं जेरीस आणलं की अखेर इतिहासातील प्रसिद्ध असा मुंगी शेगावचा तह झाला. भोपाळच्या बाबतीतही तसंच झालं. अशा तऱ्हेने बाजीरावांचे युद्ध नेतृत्वातील नैपुण्य विजय असा दिसतो. पण मुत्सद्देगिरीत बाजीराव काही वेळा कमी पडलेले दिसतात. अनेकदा तह करून शत्रूला मोकळं सोडलं. शिवाजी महाराज, संभाजीराजे सिद्दीकडून जंजिरा जिंकू शकले नाही, तो बाजीरावांनी जिंकला, पण तहात पुन्हा सिद्दीकडे दिला. पोर्तुगीजांनाही तहावर सोडलं. त्यांची सेनापती म्हणून जशी ख्याती झाली तशी मुत्सद्देगिरीत झाली नाही. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची उणीव मराठेशाहीला चांगलीच जाणवली. बाजीरावांच्या अवघ्या 20 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांच्या सरदारांनी राज्याचा पसारा इतका झपाट्यानं वाढवला की बाजीरावांच्या मृत्यूनंतर राज्यशकटाचा डोलारा सांभाळणं कठीण होऊन गेलं. शाहू राजांच्या राज्यविस्तारासाठी त्यांनी मोठमोठी कर्ज काढली. ती फेडण्यासाठी युद्ध करणं, पुन्हा विस्तारासाठी युद्ध, पुन्हा कर्ज.
पुढच्या सत्ताधाऱ्यांमध्ये त्यांच्या एवढा पाठपुरावा आणि पराक्रम नसल्यामुळे कर्ज फिटणार कसं? बारामतीकरांचं कर्ज प्रकरण हाताबाहेर गेलं होतं. बाजीरावांवर सावकारांचा जो विश्वास होता तो नंतर इतरांवर राहिला नाही. परिणामी मराठ्यांची पत कोसळली, तिजोरी रिती झाली. बाजीरावांना घरात देखील मस्तानी प्रकरणाचा नको इतका त्रास सोसावा लागला. त्यांचा अचानक मृत्यू हा मनस्तापातून उद्भवलेल्या मानसिक अवस्थेत झाला. त्यांच्या सख्ख्या भावाने चिमाजी अप्पांनी मस्तानीला अटक केल्याचं दुःख त्यांच्या मनाला फार लागलं. हे प्रकरण बाजीरावांनी आणि त्यांच्या घरच्यांनी समंजसपणे घेतलं असतं तर त्यांचा पराक्रम कदाचित आणखी गाजला असता आणि ते कदाचित जास्ती जगलेही असते. बाजीराव हे अजिंक्य योद्धा होते. जगात बोटावर मोजण्याइतके कधीही युद्ध न हरणारे सेनानी होते. त्यात बाजीरावांचं नाव गणलं जातं. ही आपल्यासाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पुण्यातील शनिवारवाडा बांधला तो बाजीरावांनीच. त्यांनी साताऱ्याच्या राजगादी इतकंच महत्त्व पुण्याला पण मिळवून दिलं आणि हे सर्वांच्याच पथ्यावर पडलेलं दिसून येतं. कारण त्यानंतर स्वराज्यावर आक्रमण करू पाहणारे गनिम स्वराज्याला टरकूनच राहू लागले. अशा या दुर्दैवी बाजीरावाचं निधन 28 एप्रिल 1740मध्ये झालं. मराठेशाहीची स्थापना शिवरायांनी केली तर बाजीरावांनी ती दूरवर पसरवली. अशा या महान योद्ध्यास कोटी कोटी प्रणाम. मंडळी, मीनाक्षी देशमुख लिखित अपराजित योद्धा पहिले बाजीराव पेशवे हे लेखमाला इथे समाप्त होतीये आणि आता दुसरी कुठची तरी अशीच छानशी लेखमाला किंवा पुस्तक आपण वाचायला घेणारच आहोत. त्याचे पण मी पुढच्या भागामध्ये काहीतरी त्याबद्दल सांगेनच, पण तोपर्यंत नमस्कार.